जैन कृषी महोत्सव 2024मध्ये शेतकरी लोकांच्याकडून आम्हाला ह्या वेगवेगळ्या मशिनीसाठी एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. या ठिकाणी आपण पाहतोय की खूप काही साऱ्या मशिनरी ठेवलेल्या आहेत, परंतु त्यातलं एक खास करून आपण हे हळद आणि आलं काढण्यासाठी एक मशीन विकसित केलेलं आहे. तर मार्केटमध्ये पण हळद आणि आलं काढण्याच्या मशिनरी उपलब्ध आहेत, परंतु ह्या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे की काळ्या मातीमधली जी हळद आणि आलं आहे ते काढण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे काही प्रकार प्रयोग केलेले आहेत. तर हे पाहतोय आपण, ह्याच्यामध्ये जी जाळी दिलेली आहे ती जाळीची लांबी लांब ठेवलेली आहे आणि ह्या जाळीला आम्ही एकदम चांगल्या प्रकारे व्हायब्रेशन दिलेलं आहे. त्यामुळे असं होऊन जातं की हळदीचे काळे मातीचे गट्टे जरी आले ते बऱ्यापैकी ह्यातून ते झटकले जातात, हळद आणि माती आहे ते वेगळे केले जाते. समजा त्यातूनही काही शिल्लक जर राहिले, हळदीचे गट्टे जर राहिले, तर ह्या पार्ट घालून जात असताना हे जे उभे राहिलेले जे फिंगर टाईप जे पार्ट आहे ते हळदीच्या गट्ट्याला फोडतात आणि त्यातून मातीला आणि हळदीचे रायझोम्स आणि फिंगर्स आहे ते बऱ्यापैकी वेगळे होत जातात. जर ह्यातून जर आणखी काय शिल्लक राहिले तर ह्या पाठीमागच्या बाजूला आम्ही हे बार दिलेले आहेत. बार वरून हे हळदीचे गट्टे जात असताना हे बार आहे ते खूप स्पीडनं गतीने खालीवर होत असतात. त्यामुळे असं होऊन जातं की तो हळदीचा गट्टा त्याच्यावरून जात असताना 2 ते 3 वेळा त्याला झटकला जातो आणि पूर्णपणे हळदीची माती आहे ती वेगळी केली जाते आणि मागच्या बाजूला आपल्याला हळदीचे रायझोम्स आणि फिंगर्स हे मिळतात. तर ते फक्त उचलण्याचं काम राहतं, म्हणजे पूर्णपणे हळद ह्याच्यामध्ये मोकळी होऊन जाते. बैलचलित पासनं शेतकरी आजकाल वापरतायत, बैलचलित पासचा वापर करतात. पासनं असं होतं की फक्त पास खालून निघून जाते आणि हळद किंवा आलं जे आहे ते जागेवरती तसंच राहतं. ते मातीत हात घालून ते शोधावं लागतं, शोधून काढावं लागतं. तर त्याच्यामध्ये असं होऊन जाते की दोनदा तुम्हाला ते मशीन फिरवावे लागते, त्यावेळेस जवळजवळ 90% हळद निघते आणि 10% ही मशीन हळद जी आहे ते मातीत तशीच राहते. पण ह्या मशीनच्या साहाय्यानं आम्ही असं सांगतो की साधारणतः तुमचे 97 ते 98% एकाच वेळेस हळद पूर्णपणे बाहेर निघून येते आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला हळद वेचण्याचं काम करायचं आहे. इतकं सोपं या मशीनच्या साहाय्यानं खूप काय आपण ह्याची जी होणारी मजुरी, होणारा जो खर्च आहे आणि वेळ लागणारा वेळ आहे, दोन्ही या गोष्टी या मशीनच्या साहाय्यानं आपण एकदम चांगल्या प्रकारे वाचवतोय.